हाय, मी चैत्राली. आज मी ओल्या जवळ्याची क्रिस्पी भजी कशी करायची ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, हा ओला जवळा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, हिरवी चटणी त्यासाठी आपण वापरणार आहोत. तर त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर हे चार आपण वाटलेलं आहे. मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, चिंचेचा कोळ, बेसन आणि भजी कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ, हळद, तिखट. आता आपण जवळा मॅरिनेट कसा करायचा ते बघूया. 0.75 चमचे हळद, 2 चमचे तिखट, साठी 1 चमचा काश्मीरी मसाला, 2 चमचे हिरवी चटणी, 2 चमचे चिंचेचा कोळ, चवीनुसार मीठ. हे आपण 2 मोठ्या कांद्यांचे बारीक काप केले ते आपण घालूया. भजी कुरकुरीत होण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ. आपण आता कोथिंबीर घालतोय, थोडं बेसन. आता आपण हे छान कालवून घेऊया. जर वाटलं सैल आहे तर पीठ वाढवायचं बेसनाचं. छान सगळं एकजीव करून घ्यायचं. आपलं छान कालवून झालेलं आहे. आता आपल्याला हा भजीचा गोळा चांगल्या पद्धतीने तेलात सोडता येईल. आता मी तेल तापत ठेवलं आहे भजी तळण्यासाठी. तेल तापलं की आपण भजी सोडूया. ही भजी खूप कुरकुरीत होते आणि खूप छान लागते. जवळ्याची क्रिस्पी भजी रेडी टू सर्व. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.